श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणारा प्रत्येक भक्त हा तेवढाच भाग्यवंत असतो. स्वामी नेहमी त्या भक्तांच्या पाठीशी राहत असतात ज्या भक्ताने मनापासून आणि मनोभावे निस्वार्थ भावनेने स्वामींची भक्ती केलेली आहे, त्या भक्तांच्या पाठीशी स्वामी नेहमी राहत असतात. एखादा भक्त जर स्वामींच्या सेवेमध्ये आला आणि तो नवीन सेवेकरी असेल आणि जर त्याने सेवेला मनापासून सुरुवात केली, जरी एखादी अडचण आहे, एखादं संकट आहे, कारण संसारी जीवन आहे, प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काही दुःख हे नेहमीच असते, परंतु त्या दुःखापोटी जरी स्वामींच्या सेवेमध्ये आलेला असेल एखादा भक्त तरी देखील हरकत नसते. परंतु सेवा करत असताना निस्वार्थ भावनेने निशंक मनाने माझे स्वामी माझ्या आयुष्यात आल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही चांगलीच करणार आहेत, कधीच मला एकटे सोडणार नाहीत, नेहमी माझ्या पाठीशी उभे राहणार आहेत. कारण स्वामींचं एकच वाक्य आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हा शब्द स्वामींचा प्रत्येकाच्या काळजाला भिडणारा असतो. त्यामुळे या शब्दावरच जर स्वामींवर विश्वास वाढला आणि तो सेवा निस्वार्थ भावनेने करत राहिला तर नक्कीच त्याच्या आयुष्यातील दुःख हे हरत असते आणि लवकरात लवकर अनुभव येत असतात. जेवढी मनामध्ये न शंका येता भक्ती होत असते तेवढे स्वामी त्या संकटातून आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात आणि आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. कधीही कोणतेही संकट आले, दुःख आले तर आपल्या भक्तांना नेहमी साथ देत असतात. आणि जेव्हा साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ भेटते तेव्हा मात्र सुंदर सुंदर अनुभव येत असतात. कारण श्री स्वामी समर्थ हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत आणि अशा या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ भेटली की अद्भुत असे चमत्कार होत असतात आणि ते चमत्कार आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आपल्या चॅनलवरती स्वामींच्या प्रत्येक भक्तांना आलेले नवीन नवीन चमत्कारिक अनुभव आपल्या चॅनलवर शेअर झालेले आहेत आणि आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताईंचं नाव हे रत्नमाला सुभाष ठाकरे आहे.
आणि त्या ताई या कळंबोली येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यात स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बाई.
हो, बोला ना ताई.
मी का म्हटलं, आता 3 दिवसाचे हे करतो म्हणलं नाही का
पारायण.
हा, तर आता आमच्याकडे माझी चुलत जाऊ मरण पावली.
हा.
तर 10 दिवस काय आम्हाला म्हणजे देवपूजा करतच नव्हती.
हो ना.
हा, तर मग आज मी करतो म्हणलं. त्याच्या पहिले ना का शनिवार दिवशी
हा.
तर मला माझ्या स्वप्नामध्ये स्वामी आले होते.
हा.
बोलले गेले काहीच नाही. तर ते नाही का म्हणजे अशी लाल लंगूट नाही का लंगूट, ते घालून होते आणि असे दोन्ही कमरं असे हातून उभे होते.
हा. हा हा. अरे वा.
आणि नाही का बैल दिसला, पांढरा पांढरा बैल दिसला.
म्हणजे तुम्ही आता अनुभव शेअर करणार आहे का?
हो, तर म्हणजे अशी मी सांगत आहे तुम्हाला ना, मी आज म्हणजे कसं 3 दिवसाचं पारायण करतो म्हणलं.
हा हा. नाव सांगायचंय का ताई?
तर हो, रत्नमाला सुभाष ठाकरे.
आणि राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय?
हो, तर कळमना जुना कामठी रोड.
हा हा हा.
कळमना. हो, तर मी आता तुम्हाला मग फोन लावला. आता म्हणजे आता पूजा करत आहो का नाही आज, पण मगाशी मी ते कंपनीमध्ये गेली का नाही ताई, तर मी चाय घेतला, मला लक्षातच नाही आला.
हा. हा हा हा.
आणि पाणी पण पेले, म्हणजे इथं जमत नाही ते कुठचं.
त्याला म्हणजे आता चुकून झालं ना, त्याला काय नसतं एवढं.
हो, तेच तर, म्हणून मी तुम्हाला नाही का फोन केला आता.
हम्म हम्म हम्म.
हो, म्हणलं बायला विचारून पाहतो, म्हणजे कसं असं आपण उपास करतो कुठचं जमत नाही. आणि कसं कंपनीमध्ये त्या बाया पाण्या, आम्ही तिघ्या जणी बाया आहोत ताई.
हा हा.
तर मग माझ्या लक्षातच नाही आलं घरून पाण्याचं. मी म्हणलं आज आता पूजेला बसायचीच होतं, म्हणलं तुम्हाला फोन केला.
हम्म हम्म.
हो.
आणि ते वारल्यात त्याला किती दिवस झालं?
झाले, आता उद्याची 14वी आहे.
हा हा, मग झालंय ना ते.
हो, 10 दिवस म्हणजे हातच नाही लावला पूजाले.
हा हा हा.
हो.
म्हणजे तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर स्वामींनी दर्शन दिलं का?
रात हा नाही, म्हणजे कसं आज शनिवारी पहाटे पहाटे दिवस निघाला निघाला 6 वाजताची गोष्ट आहे.
अरे वा.
हो, म्हणजे स्वामी आले, असे कमरो हात ठेवून पाहत होते, बोलले गेले नाही.
हा हा हा.
आणि सोबतच का नाही बैल दिसला, त्याचे पांढरे असे उभे शिंग होते, पांढरे पांढरा बैल होता तो पण.
बैल?
हो, बैल बैल. हो.
अरे वा, म्हणजे नंदीने पण दर्शन दिलं की हो ताई.
हो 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 हो. तर मी म्हणलं आधीच पण ते लक्षातच नाही हो. असं काहून दिसलं बा म्हणलं ना, म्हणजे मग माहितीचा फोन आला माझ्या चुलत जाऊचा.
हा.
तर आमचं कुटुंब म्हणजे बाहेरगावला असं जवळच आहे म्हणा.
हां, हां.
तर पण मग आम्ही थोडे ते 10 दिवस देवात म्हणजे देवाला हातच नाही लावला.
हां, हां, हां.
धुणं गिणं सगळंच केलं मी, हात बोट बी काहीच नाही केलं आमच्या घरात, पण धुणं साफसफाई सगळीच केली.
हां, हां, हां.
आता मी आजकाल म्हणजे माझी इच्छा झाली, रोज सकाळी विचार करतो स्वामीची सेवा, पण आता 3 दिवसाचं पारण करतो म्हणलं ताई, तर माझ्या लक्षातच नाही आलं.
हं. हां, हां, हां.
मी नाही का तिथं पाणी पण पेली, चाय घेतला, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
हां, पारायणाला सुरुवात केली का तुम्ही आता?
नाही करायची पूजा करत हो, आता फुलगिल वाईट म्हणलं, मग म्हणून तुम्हाला पहिल्यांदा फोन केला आता.
हां, हां, हां.
हो
संकल्पयुक्त आहे का असंच आपलं सेवा करायची म्हणून सेवा करत?
हो हो मुलीसाठी हो, पण ते म्हणजे नाही का तुम्हाला ना म्हणजे कसं आता आपल्या घरी बी.
हां, बस. काय पर्सनल असेल तर सांगू नका.
हां.
तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहे ना?
हो हो.
हां, मग असू द्या. तुम्ही आता जे चुकून झालंय ना त्याला काय नाही एवढं.
हो मग ताई ते नारळ जे आणलं तर मग आमच्या इकडे जवळपास काही मठ नाही, केंद्र नाही.
हां, हां, हां. नसू द्या ना, त्याला काय नसतं ताई.
हो हो
देव हे भक्तीचे भुकेले असतात. जिथं भक्ती असते तिथे देव हे साक्षात जात असतात.
हो बरोबर. हो हो.
जसं तुमच्यापर्यंत स्वामी आलेच ना.
म्हणून हो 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 हो.
अहो, साक्षात स्वामींना दर्शन देणं ही काय साधी गोष्ट आहे का सांगा बरं?
हो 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 हो. चांगली अशी पाहत होती माझ्याकडे.
हां, हां. म्हणजे तुम्हाला दर्शन द्यायलाच ते आले होते.
हो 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 हो. आज रात्री आज सकाळीच म्हणजे पाठोपाठ आलं का नाही असे आंबे झाडाला हे मोठे मोठे आंबे हिरवं कंच आणि धोत्रा पण दिसला झाडाला, मोठे मोठे धोत्रा, ते काट्याचे धोत्रा.
हां. हां, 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 हां.
आपण शंकरजीला वाहतो ना ताई.
हो ना, हो ना. आलं लक्षात धोत्र्याचं.
हा हा ते.
फळ होतं का फुल होतं?
हा.
फळ होतं का फुल होतं?
फळ फळ.
अरे वा!
हो.
म्हणजे ताई तुम्हाला साक्षात महादेवाने दर्शन दिल्यागत झालं ना हो स्वामींच्या रूपामध्ये तर.
हो ताई, मी खोटं नाही बोलत, जे आज उपास आहे म्हणलं माझी ताई बरोबर सांगते, मी विचारूनच घेतो म्हणला. आजच दिसलं तर माझी नणद का म्हणते ताई मला, आता तू बाजारात जा म्हणते.
हां, हां. हां.
आणि चांगला हिरवा कंचा आंबा चांगला मोठा चापट, पण तो बी पिकला होता आणि एकच होता माई एक नण तोडून दे आणि म्हणते आता तू बाजारात जा म्हणते.
हां. हां, हां, हां.
हो.
अरे वा!
<laughs>
म्हणजे बघा ना, नंदीनी दर्शन दिलं, महादेवाचं फळ पण तुमच्या म्हणजे काहीतरी शुभ संकेत, खूप चांगला संकेत भेटणार आहे ताई तुम्हाला.
हो हो. <laughs> हो ताई, हो हो. मी म्हणलं आता तर बाहेर विचारून बी घ्यावं म्हटलं आणि म्हणलं विचारतो म्हणलं तर मग पूजा आजपासून चालू नाही करत ना ताई?
हा, असू द्या, उद्यापासून केली तरी चालेल.
चालेल ना?
हा, चालेल चालेल.
हो. मग आता उद्याची का नाही 14वी आहे ताई माझ्या जाऊची, तर मग मी तिथं जेवण वगैरे काही नाही करणार.
आज संकल्प कधी केला ताई तुम्ही?
म्हणजे आता कालच केला मी. आता म्हणलं करीन बा म्हणलं. मग मी म्हणलं माझ्या लक्षात आलं, मी आज पाणी बी घेतलं म्हणजे चहा पण घेतला म्हणलं.
बरं असू द्या मग.
हां.
संकल्प काल केलाय म्हटल्यानंतर चुकून झालेला आहे ना, त्याला काय नसतं एवढं.
हो.
आज सेवा चालू केली तरी चालेल ताई तुम्ही.
नाही नाही हो. हो का?
हम्म.
आजपासून चालू करू का ताई मग?
हो चालेल ना. कोणती सेवा करणार आहे तुम्ही?
हा, सेवा म्हणजे हेच आता आपलं 3 दिवसाचं काम, ते एक माळ जपाची, 3 तारक मंत्राचं मंत्र जपेन म्हणलं.
म्हणजे आत्ता करणार आहे का मग तुम्ही सेवा?
हो, आता स्वयंपाक पण झाला, खिचडीचा निवद दाखवून.
हां हां हां.
हो, उद्याला बसायची चालेल.
उपवास उपवास करणार आहे का जेवण करून आपलं?
हा. नाही, उपास आहे ना आज गुरुवार.
हां हां. अरे वा, मग आज चांगला दिवस आहे, करा ताई सुरुवात.
हो, नेहमीचा उपास राहते ताई मला.
हां हां हां.
हो.
आणि उद्या मग आपलं नुसतं कार्य पूर्ण करा आणि घरी या.
हो का? हो हो.
जेवण ही 3 दिवसाचं आहे पारायण म्हटल्यानंतर नाही काय एवढं.
हो हो.
पूर्ण करा आणि आपल्याच घरी जेवण करा.
हो. हो, ठीक आहे. मी तर का नाही म्हणजे उद्या 14वीचा पण मी तिथं जेवण पण नाही करीन म्हणलं, चहा पण नाही घेईन म्हणलं.
हो, आपल्या घरून जातानाच एक बॉटलमध्ये पाणी घेऊन जावा, तहान वगैरे लागली
हो हो.
तर तिथं पाणी घ्या आणि आपली सेवा पूर्ण म्हणजे कोणत्याही अडचणीशिवाय आपली पूर्ण करा.
हो, बरोबर आहे. हो.
म्हणजे कसं की संकल्पयुक्त सेवेमध्ये फळ मिळण्याची शक्यता जास्त असते ना.
हो हो, बरोबर आहे ताई. कसं मी म्हणलं तर ताईला फोन करी म्हणलं, कसं आता कसं संध्याकाळीच होते पूजा पाठ आपल्या घरी बी करायला.
हम्म,
आता कोणी घरी आहे नाही काही नाही, लय वेळ भेटत नाही ताई.
हां हां हां.
तर मी मला आता पूजा पाठ गेलं म्हणलं, धूप अगरबत्ती बी लावली आणि ते माझ्या घरी हार आणि म्हणे मी वाट पाहत होती म्हणलं बाय लावून टाकतो आता ताईला फोन म्हणलं.
हां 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 हां.
त्या बाया म्हणे मला आता म्हणे पूजा करायची असली तर असं मला 3 दिवस कामावर नको येत जा तुम्ही म्हणे. तर मी म्हणलं कसं मग ते मालक सुट्टी द्यायला नाही पाहत.
हां हां हां.
हो.
नाही, कामावर गेलं तर काही हरकत नाही ताई.
हां.
आपलं घरूनच सगळं काय घेऊन जायचं, खाणं पिणं आणि आपला जॉब करायचा, आपलं स्वामींचं नामस्मरण वगैरे चालू ठेवायचं, स्वामींना विसरायचं नाही.
हां हां. हा हो हा. मी 12-12 1-1 वाजता वाजेपर्यंत काही झोपत नाही. मला स्वामींचे ते युट्यूबवर ना का तेच खूप बघतो.
हा हा.
<laughs> हो.
अरे वा, म्हणूनच स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं ना.
हो, आणि नाही का मी खोटं नाही सांगत, चार्जिंग जर नाही झालं आज 3 वाजता मी चार्जिंग लावला फोन आणि कामावर गेली तर कारण मला असं एक जर तो दिवस माझ्या फोनवर म्हणजे काम ते हे नसलं ना रिचार्ज तरीच मारतो मी, कारण स्वामीचं मला काय म्हणते किती पाहिजे हो तू हे म्हणते.
हम्म, हम्म. हा.
नाही म्हणलं मला याचं ध्यान खूप लागलं स्वामी महाराजचं म्हणलं.
अरे वा. <laughs> किती दिवस झाले ताई तुम्ही सेवा करताय स्वामींची?
हो, <laughs> कोणतंच काय नाही आपलं. मी 8व्या महिन्यापासून करतो ताई.
11 महिन्यापासून.
आता 8व्या महिन्यापासून, 8 महिन्यापासून, 8वा महिना नाही का, 8वा महिना.
हा हा, 8व्या महिन्यापासून.
हो हो.
म्हणजे आता 2-3 महिन्यामध्ये स्वामींनी तुम्हाला ताई दर्शन दिलं.
हो ताई. आणि एक दिवस नका न याची ते आपली दिवनार नाही का मातीची, आपण दिवे लावतो दिवाळीत, त्याच देवा म्हणजे त्याच्यामध्ये वात लावली मी ताई.
हा. हा. हा.
पण त्या असं संकेत आला का तर हा एवढा पूर्ण असं धोपीचं पान कसं राहिलं तेवढे दिसलं.
म्हणजे फुल बनलं होतं का धोत्रेचं पान?
हो फुल, हो दिल कसं राहते दिल तसं.
हा हा हा.
हो
म्हणजे तुमची सेवा स्वीकार झाली ना ताई?
हो हो हो.
अरे वा, खूप भाग्यवान आहे ताई, 2-3 महिन्यामध्ये स्वामींनी दर्शन दिलं.
हो ताई, खोटं नाही सांगा, रोज असं काही ना काही त्या माझ्या दिव्यामध्ये ना काहीचे ना काहीचे संकेत दिसतात. मी खोटं नाही सांगत ताई.
हम्म. नाही, स्वामी सेवेकरी खोटं नाही बोलत ताई.
हा हो हो, खोटं नाही बोलत मी. आज उपास आहे मग. हो.
कोणच खोटं बोलत नाही. काय म्हणून खोटं बोलतील सांगा बरं.
नाही नाही, हो ना, आहे का नाही, आपण पूजा पाठ करतो काय खोटं बोलायचं आहे की नाही?
हम्म.
हो.
कशासाठी खोटं बोलायचं काय कारणच नाही ना हो ताई.
कारणच नाही ना, आहे की नाही?
जे आयुष्यात घडतं तेच सांगायचं ना. आणि स्वामी ईश्वराची प्राप्ती म्हणजे असा चमत्कारच असतो ताई. काही माणसासारखे येऊन तुमच्या बरोबर काही दिवस दिवस राहणार नाहीत, असा क्षणिक अनुभव असतो तो.
हा हा, बरोबर आहे. हो.
चालेल चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे.
हो
स्वामींनी दर्शन दिलं, खूप छान झालं.
हो
आता इथून पुढे स्वामी तुमच्या बरोबर नेहमी राहणार ताई.
हो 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 ताई, मी सांगेन म्हणलं, पण आता कसं आपण आता 10 दिवस हात नाही लावला, म्हणलं ताईसोबत का सांगू म्हणलं. आता त्याच्या मागे जिकडे तिकडे हे राहते बा म्हणलं. म्हणून आता पूजा पाठ केली माझ्या घरचे ते म्हणे मी हार गिर आली म्हणे.
हम्म.
तर मग मी सगळी पूजा पण सगळी तयार झाली, माझा स्वयंपाक पण झाला.
हा
म्हणून मी म्हणलं ताईला पहिले विचारूनच पाहतो बा म्हणलं, ह्या आता आपण कामावर गेलो उपास, मला नेहमीचा उपास आहे ते ताई.
हा हा. नाही, गुरुवारपासून आपली सेवा, चांगला वार आहे, स्वामींचा गुरुवार आहे. करा सेवेला सुरुवात.
हो हो
आता संकल्प पण केलाय ना तुम्ही अगोदरच?
हो हो हो, कालच केला ताई.
हा हा. मंदिरात जाऊन केला का घरी केला?
नाही, घरीच केला. मंदिर म्हणजे मंदिरात नाही गेली, घरीच केला आपल्या आल्या.
हा हा हा.
हो
बरं, चालेल चालेल, करा आता मग सेवेला सुरुवात करा. झालंय तुमचं सगळं.
हो हो
चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी. हा.
हो हो, ठीक आहे ताई.
चला, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. हो, श्री स्वामी समर्थ. हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये बघा किती दिवस झाले, 8व्या महिन्यामध्ये आले आणि लगेच स्वामींनी अनुभव दिले. म्हणजे 2 महिन्यामध्ये स्वामींनी साक्षात दर्शन दिले. साक्षात स्वामींचं दर्शन घडणं ही काही साधी गोष्ट नाही. स्वामी साक्षात समोर येऊन उभा राहतात. अशी खूप लोकं आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये अजून स्वामींनी स्वतः दर्शन दिलेलं नाही, परंतु या ताई खरोखरच खूप भाग्यवंत आहेत की स्वामींचं स्वतः दर्शन झालेलं आहे. तर मला तर या ताईंचे अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे शेअर करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमचे जसे प्रॉब्लेम्स आहेत तसेच खूप लोकांचे प्रॉब्लेम असतात आणि स्वामींच्या सेवेमध्ये ज्यांना स्वामींना घ्यायचं आहे भक्तीमध्ये त्या भक्तांपर्यंत स्वामी अनुभव पोचवत असतात आणि त्या भक्तांच्या आयुष्यातील अडचणी अशा प्रकारे स्वामी नक्कीच दूर करत असतात. त्यामुळे भक्तांना आलेले अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे शेअर करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. मग तुम्हीच विचार करा, तुमच्या तोंडून जेवढे स्वामींचे नामस्मरण होईल तेवढे स्वामी तुमच्या आसपास हे नक्कीच असणार आहेत. आणि नामस्मरण ही देखील सर्वश्रेष्ठ सेवा आहे. त्यामुळे नामस्मरण जर वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच नामस्मरण स्वामींचा जप हा काम करत करत सुद्धा चालू ठेवू शकता आणि यामुळे तुमची स्वामींची सेवा तर होईलच, त्याचबरोबर स्वामींची साथ देखील भेटेल. तर तुम्ही सर्वांनी मिळून पुन्हा एकदा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.